मराठी विद्यामंदिर हजगोळी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय बेले पाटील सर, त्याचप्रमाणे माझे मित्र नाकाडे सर, त्याचप्रमाणे या शाळेचे विशेष शिक्षक, विज्ञान शिक्षक सतीश माने सर, मोहन सुतार सर आणि विद्यार्थी मित्र. तर दरवर्षी शासन शाळांची गुणवत्ता वाढण्यासाठी किंवा प्रशासकीय स्तर उंचवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना अंमलात आणतं आणि त्या शाळांना पूर्ण करणं गरजेचं असतं. तर ह्या वर्षी चाललेली जी योजना आहे शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, म्हणजे School Quality Assessment and Assurance Framework, शासनाच्या डोळ्यासमोर एवढा विषय आहे महत्वाचा की तळागाळातल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढली पाहिजे. यासाठी अनेक योजना आहेत. आता आपल्याकडे चालू असलेल्या शासकीय योजना तुम्हाला माहिती आहे. माध्यान्ह भोजन आहे, गणवेश आहे, मोफत पाठ्यपुस्तकं आहे, बूट सॉक्स शासनामार्फत दिले जातात. म्हणजे विद्यार्थ्यांची नियमितपणे उपस्थिती असली पाहिजे आणि प्रत्येक मुलाचा शैक्षणिक दर्जा उंचावला पाहिजे, हा त्या पाठीमागचा शासनाचा हेतू आहे. तर एकंदरीत सातत्यपूर्ण सुधारणा घडवून आणण्यासाठी ही योजना शासनाने विकसित केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024 रोजी जारी केलेल्या शासकीय निर्णयानुसार या आराखड्याला मान्यता दिलेली आहे. हा आराखडा SCERT ने निपा आणि NCERTच्या मार्गदर्शनाखाली तयार केला आहे. मागच्या वेळेला आपण सगळ्या शाळांनी ही माहिती भरत होतो की आपली शाळा त्या टप्प्यात कोणत्या स्तराला ठेवावी, पहिल्या टप्प्याला का दुसऱ्या टप्प्याला का तिसऱ्या टप्प्याला, म्हणजे त्या संदर्भातला पुरावा शाळेत असला पाहिजे. तर अशा पद्धतीने आम्ही ते गुण भरलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा मुख्य उद्देश आहे की शाळांचे शैक्षणिक आणि प्रशासकीय स्तर उंचावले पाहिजेत आणि विद्यार्थ्यांना सक्षम बनवलं पाहिजे. दिवसेंदिवस माहिती आहे शिक्षणामध्ये किती आमूलाग्र बदल होत आहे किंवा तंत्रज्ञानाचा वापर आपल्या शिक्षणामध्ये किती आवर्जून केला जातोय. आता सगळी माहिती भरताना आपले सगळे शिक्षक वर्ग, गुरुजन वर्ग, आम्ही सगळे आता मोबाईलवरती, लॅपटॉपवरती माहिती भरली जाते, बरोबर आहे की नाही? म्हणजे बदल होत चाललेला आहे. याच्या अगोदर काय करायचे, कागद घ्यायचे, कागदावरती आखायचं, माहिती भरायची, पाठवायची कागद. आता तसं नाही आहे, म्हणजे हा बदल होत चालला. हा बदल सुद्धा तुम्ही शिकला पाहिजे. तुम्ही मोबाईल बघताय, फक्त काय बघताय तुम्हाला माहिती आहे, पण त्याच्यामधल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत, शैक्षणिक ज्या आहेत, त्या आपण स्वीकारल्या पाहिजेत आणि स्वतःचा विकास कसा साध्य करता येईल यासाठी आपण झटलं पाहिजे. मोबाईलवरती सगळ्या प्रकारचं ज्ञान मिळतं. गुगलवर टाईप केलं की तुम्हाला कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. अभ्यासातला सुद्धा कुठला प्रश्न विचारला किंवा एखाद्या शब्दाचा अर्थ विचारला तरी आपल्याला त्याचं उत्तर मिळू शकतं.
तर स्क्वॅपची अंमलबजावणी ही राज्य शाळा मानक प्राधिकरण च्या देखरेखीखाली होणार आहे आणि या प्रणालीद्वारे शाळांचे स्वमूल्यमापन आणि बाह्य मूल्यमापन केले जाईल. आम्ही आता सुट्टी पडण्यापूर्वी जे केलेलं होतं ते शाळांचं स्वमूल्यमापन, म्हणजे आमच्या शाळेत काय उपलब्ध आहे आणि आम्ही किती गुण घेतले पाहिजे हे स्वमूल्यमापन म्हणजे स्वतःचं मूल्यमापन आम्ही केलेलं होतं. मात्र आता 15 जुलै 2025 ते 31 जुलै 2025 बाह्य मूल्यमापन म्हणजे बाहेरचे लोक येऊन आमच्या शाळांचं काय केलं जाणार आहे, मूल्यमापन केलं जाणार आहे. म्हणजे आम्ही घेतलेले मार्क वास्तव आहेत का याची खात्री, याची पडताळणी केली जाणार आहे. तर त्यासाठी आपल्याकडे ते पुरावे असले पाहिजे. पण कोणत्या शाळांचं मूल्यमापन होणार हा प्रश्न आहे. ज्या शाळांनी तालुक्यामध्ये अधिकाधिक गुण घेतलेले आहेत अशा जास्तीत जास्त गुण घेतलेल्या शाळांचं बाह्य मूल्यमापन होणार आहे. म्हणजे बाहेरची कमिटी येऊन काय करणार आहे, मूल्यमापन म्हणजे परीक्षण करणार आहे. आता मग हे स्क्वॅपचं उद्दिष्ट काय, म्हणजे ही जी योजना आहे याचं उद्दिष्ट काय, तर पहिलं उद्दिष्ट सांगितलेलं आहे की शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे. दरवर्षी प्रयत्न केले जातात, दरवर्षी हे अनेक योजना असतात, म्हणजे परंपरेने चालत आलेल्या सगळ्या गोष्टी आहेत, काही नाविन्यपूर्ण गोष्टी आलेल्या असतात. तर शाळामधले अध्ययन अध्यापन प्रक्रिया जी आहे, आम्ही शिक्षक तुम्हाला अध्यापन करतो, म्हणजे एखादा घटक उपघटक तुम्हाला सोपा करून शिकवतो आणि तुम्ही अध्ययनाचं काम करताय म्हणजे शिकण्याचं काम करताय, आत्मसात करण्याचं काम करताय. तर त्याचबरोबर तुम्ही शिकत असलेल्या गोष्टी तुम्हाला कितपत अवगत झाल्या, कितपत प्राप्त झाल्या या बघण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं मूल्यमापन प्रक्रिया सुद्धा केल्या पाहिजे आणि शैक्षणिक परिणामांना चालना दिली पाहिजे. आता सगळ्या वर्गात सगळ्या मुलांचा बुद्ध्यांक एकसारखा नसतो, कोण हुशार असतो, कोण मध्यम असतो, एकदम कमी असते, असे की नाही. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा किंवा गुणवत्ता वाढली पाहिजे हा त्यापाठीमागचा हेतू आहे. दुसरं, स्वमूल्यमापनाला प्रोत्साहन, म्हणजे शाळांना स्वतःच्या प्रगतीचे मूल्यमापन करण्याची संधी. आता स्वमूल्यमापन आम्ही शाळांनी जे केलं ते आम्हाला संधी दिलेली होती. प्रत्येक टप्प्यात आपली शाळा कोणत्या स्तरावर ठेवावी याचा आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं होतं, बरोबर आहे की नाही. आता समजा मी 1 2 3 4 1 मध्ये असेल तर 1 ची गुण घेणार, 4 मधल्या गोष्टी किंवा 4 मधले लागणारे जे पुरावे आमच्याकडे उपलब्ध नसले तर 4चे गुण घेऊन चालतील का? नाही चालणार. म्हणजे आपल्याकडे जे वास्तव आहे त्याचा आपण काय करणार आहे, तिथे उल्लेख करतो. तिसरं उद्दिष्ट सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. सर्वांगीण विकास म्हणजे काय, शारीरिक आला, मानसिक, भावनिक आणि सामाजिक विकासावर भर आपण दिला पाहिजे. शाळेमध्ये सगळ्या प्रकारचे विविध उपक्रम आपण राबवतो की जेणेकरून सगळ्या गोष्टी तुम्हाला अवगत झाल्या पाहिजे. खेळामध्ये तुम्हाला सहभागी केलं जातं किंवा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी केलं जातं. मग तुमच्याकडे असलेल्या गुणांना आम्ही प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो.
कोणत्याही गोष्टीला विद्यार्थ्यांनी लाजायचं नाही किंवा घाबरायचं नसतं. आपल्या जवळ जे काय आहे ते सादर केले पाहिजे, आहे की नाही? बाजारामध्ये तुम्ही बघताय, कुजलेलं जरी किंवा किडलेला कोबी जरी असेल तरी विकणारा माणूस अगदी मोठ्या मोठ्यानं बोलतो आणि त्याच्याकडे गर्दी जमा करतोय. किंवा कपडे विकणारी माणसं सुद्धा बघा कसे करतात. चांगल्या दुकानात आम्ही जात नाही, भडका कुठे आहे तिथे जातो, कारण तो एवढा प्रचार करतो, मार्केटिंग करतो की तिकडे लोक अगदी झुंबड लोकांची उडालेली असते, आहे की नाही? त्यामुळे तुमच्या ठिकाणी असलेले जे काही कलागुण असतील, सुप्तगुण.